या नाटवून तू रांगोळी घालायची आहेस ना आता इथे?
हो, रांगोळी घाल.
होय,
नंदूभाऊ, आंब्याचा टाळा वगैरे लावलाय ना?
होय होय.
Thank you.
माळा करायची आहे.
बघ ताई, व्यवस्थित आहे का समोर न बघ, अजून काय हवं आहे का त्यात?
काय नको.
झाले ना पूर्ण सजली ना?
बरोबर आहे.
व्यवस्थित आहे. हम्म, काही नको. एक आता एक त्याला हे करूया आपण, काय माळ करूया आणि रांगोळी घालूया.
छान ना? होय होय होय. हां, माळा बनवायच्या आहेत फक्त ना आंब्याच्या पानाच्या, की झालं?
मग झालं, ओके ओके.
छान. चला, आमची वृंदा नटली या लग्नाला.
इथे कृष्ण सगळे लग्नाला या हो आमच्या ताईच्या लेकीच्या असं म्हणतात ना ताईच्या.
<laughs> होय होय होय, लेकीच्या. होय होय होय.
झालं असं तरी चालतं
ताईकडे जेवायला या. मस्त नैवेद्य झालेला आहे आणि मी जेवायला बसलेलो आहे ताईकडे.
आणि जेवण चालू आहे.
नैवेद्याची पानं, भटजी बुवा बसले जेवायला. <laughs> जेवा बघा मस्त आहे.
भटजी पण जोर खातोय.
ताईने केलेलं कारल्याचं लोणचं आहे, ते लिंबाचं आहे, ही भोपळ्याची भाजी, शेवयांची खीर, वरण भात, वडे, लग्नाचे वडे.
नको.
जेव केव्हा?
दंड अग्नी आहे.
हे घ्या सगळं आहे.
अजून चार आहे, चार चार लावायचे, चार घेऊन ये.
इथे कुठेतरी आले मी घेऊन. बरं, चार नाही पाच असतात.
वस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. पूजार्थे आता सचंदनम गोपालकृष्ण देवताभ्यो नमः सचंदनम हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. माल्यादीनि इथे पडणं. हा, पुष्पं समर्पयामि. गोपालकृष्ण देवताभ्यो नमः. पूजार्थे यथा ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. अगरबत्ती धूपं समर्पयामि. घंटा वाजव. धूपं समर्पयामि.
घंटा वाजवलीस तर
लागणार.
बाबा
हो. शूटिंग करतो लोक.
आता हळद चढू ना.
होय.
वा. असं बाबा लग्न होईपर्यंत येऊ नको. नाही भरोसा नाही, पटकन.
सावधान.
आपणच.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावः कामदुदासुरेश्वर गजो रंभादिदे वांगना अश्व सप्तमुखो विषौ हरिधनो शंको मृत चाम्बुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान.
तुम्ही देवळात देवळात गेलात का? मी तुम्हाला बघून गेलेलो.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव बलं दैवलं तदेव लक्ष्मीपते शुभमंगल सावधान. एक वरदान
आधी तुम्हाला घालायचं हवं ना, ते काय करू नये.
दे माझ्यावर
काकांजवळच द्या तुम्ही, म्हणून त्या मोठ्या केल्या असणार. नेहमी लहान करायचं म्हणजे एवढं खाली करायचे मी.
काढल्याची हंड्यानी.
पण
मेरा खंडित तर माझ्या यांनी तुलसी विवाह केलाय तो मान्य करून करून पुढे माझ्या सर्व कुटुंबातील माणसांचा सांभाळ करा. त्यांच्या अंगी जे काय खाली पेढा पेड असतील ते दूर करून टाका. त्यांना नोकरी धंद्यात, उद्योग धंद्यात, शेती धंद्यात, घरासर्व त्या जमिनीत बागायत तिथे राहा, त्या वास्तू तिथे राहा. कुटुंबातील माणसं बाहेर गावी असतील, लहान मुलं असतील, त्यांचा सांभाळ करा. त्यांच्या अंगी काय खाली हिरो पेढा पेड असतील ते दूर करून टाका. ते तिथे नोकरी धंद्यात, उद्योग धंद्यात राहत्या वास्तू तिथे मुलांना शिकणं त्यांच्या मोठ्यांच्या हातून, लहानांच्या हातून आणि कोणाच्या हातून.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
कोणाला आली?